हा? किती दिवस होती ती अंतराळात आणि किती दिवसासाठी गेली होती? हा, 8 दिवसासाठी. हा, 8 दिवस, बरोबर आहे. मग तिला खाली कुणी आणलं? नासा. आणि कुणी? नासाने एकट्याने नाही आणलं. असं माहिती पाहिजे. मग आपण मोबाईलचा उपयोग त्याच्यासाठी करायचा. मोबाईल, आता मला तुमच्याशी बोलायचं होतं का नाही, म्हणून मी काय केलं, रात्री झोपलो नाही, माहिती काढली. त्यांचं पण एक हे आहे संशोधन केंद्र, त्यांनी मदत केली त्यांना. हा, त्याला स्टारलिंक बहुतेक आहे, स्टारलिंक नाही, स्टारलिंक त्यांच्या आईचं नाव आहे त्यांच्या, आता मोबाईलसाठी येणार आहे त्यांचं, पण त्यांचं स्पेसचं सेंटर आहे. म्हणजे अमेरिका गव्हर्नमेंटमध्ये जो मस्क म्हणून आहे ना, हा साधा माणूस किती साधा असेल, किती साधा आहे माहितीये तुम्हाला? त्यांची आई काय करायची माहितीये? त्याच्या आईने त्यांना सांभाळलं, त्याच्याला आता पुस्तक येत आहे मराठीमध्ये, तर पण त्यांची आई स्वयंपाक पाणी करायची. काय करायची? लोकांकडे जाऊन स्वयंपाक करायची. पण त्यांचा मुलगा आज जगामध्ये एक नंबरला आहे. म्हणजे ज्ञान आपल्याला काय करतं, ज्ञानापुढं काय नाही, पैसे असले पाहिजे असं काही नाही, ज्ञानाने मिळतात पैसे, बरोबर आहे का नाही? हा, तेव्हा ज्ञान महत्वाचं. म्हणजे शाळेपासून आपल्याला लक्षात आलं पाहिजे. विज्ञान दिन म्हणून साजरा करायचा असतो. विज्ञान दिन आपल्याला रामांची माहिती नको, थोडक्यात रामांची माहिती सांगायची, पण रामांची माहितीपेक्षा सुद्धा आपला आहे का दृष्टिकोन? आपण प्रश्न विचारतो का आपल्याला स्वतःला, ते असंच का होतं, तसंच का होतं, अशी सवय लावायची. तुम्हाला माहिती आहे का पूर्वी रामायण महाभारत कोणी कोणी वाचलंय सांगा? माहितीये? अग्निबाण माहितीये तुम्हाला? अग्निबाण सोडल्यावर काय व्हायचं? अग्निबाण सोडला की तिथं आग निर्माण व्हायची. पर्जन्य बाण सोडला, त्याला पर्जन्य किंवा काय तर असेल नाव, म्हणजे पावसाचा बाण सोडला की जाऊन काय करायचं, पाऊस पडायचा, बरोबर आहे का नाही? मग आता त्याच्यामध्ये आपण गुंतून चालेल का? नाही चालेल, बरोबर आहे का नाही? आपल्याला सायन्सचा विचार केला पाहिजे. आता तुम्हाला माहिती आहे का स्टारलिंक? आता आपल्याकडे तुम्ही जाताय का बघता का नाही, घरावर मोबाईल सेंटर असे टॉवर्स असतात. हा, समजा इथला आपण पी मोबाईलवर मला बोलायचंय, तर इथला जवळचा जो टॉवर आहे का नाही, समजा एअरटेल आहे माझा, तर त्या टॉवरवर पहिल्यांदा तो ऍडजस्ट होतो, मग तिथनं त्या टॉवरला जातो, तिथनं त्या टॉवरला जातो. तर समजा दिल्लीला फोन लावलाय उदाहरणार्थ, तर दिल्लीला एअरटेलचा जर टॉवर नसेल तर त्यांनी कुणाशी जर कॉम्बिनेशन केलं नसेल तर दिल्लीला माझा फोन लागेल का? नाही. जसं आपण बघा खेडेगावात गेलो उदाहरणार्थ, तर आपला मोबाईल काय होतो, बंद पडतो, बरोबर आहे का नाही? कारण तिथं टॉवर नाही, कारण तिथं कस्टमर नाही, त्यामुळे ते टॉवर उभारायचा खर्च त्यांना परवडत नाही. पण मस्कने काय केलं माहिती आता? काय केलं असेल मस्कने? ते तुम्हाला मी माझं ते घालवलं नेमकं, माझं मी झालं लक्षात मस्कनी आता अशा हवेमध्ये सोडले हा त्यांचे सेंटर्स, म्हणजे जे म्हणतो यान ते आणतंय, आणि असे थांबले ते इथं तिथं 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 तिथं, त्याच्या आता जगात पसरवणं चालू आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला ह्या खांबाची काय आवश्यकता नाही. आपण इथं उभं राहिलं तर आपण मोबाईल केलं की आपल्या वरचं जे आहे ना तिथं जाणार, ते अमेरिकेत पण फोन लागणार, कुठल्या खेडेगावात लागणार, टॉवर उभा राहायला लागणार नाही. त्याचं नाव आहे स्टारलिंक. आता ते प्रयत्न करतात भारतामध्ये येण्याचा. भारतामध्ये येण्याआधी जिओनी आणि माझ्या माहितीप्रमाणे आणि एका कंपनीने त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलंय, त्यांच्याशी अग्रीमेंट पण करून टाकलं. गव्हर्नमेंटने त्यांचं लगेच एका मिनिस्टरने त्यांचं अभिनंदन केलं. अभिनंदन केलं, त्यांच्या लक्षात आलं, अरे खरं नको, अजून शासनाने आपल्या परवानगी दिली नाही. तर हे सायन्स आहे. हे काय आहे? हे सायन्स आहे. त्यामुळे आपण विज्ञान दिन साजरा कुणाचाही दिन, आता जसं बर्डेकरांचा समजा पृथ्वी दिवस काल झाला, कुणाचाही साजरा करताना त्यांच्यासाठी नाही करायचं, आपल्यासाठी करायचं. काय त्यांनी केलं, त्यांनी कशा पद्धतीतून केलं, काय केलं, हे आणि गोष्टी रूपाने लक्षात ठेवायचं. आता मी काय करतो, गोष्टी रूपाने लक्षात ठेवतो. आता माझं इंग्रजी कच्चं आहे बघा, होय की नाही? तर मी आता काय करणार आहे, गेंडामाशावर नेमके इंग्रजी शिक्षक आहेत, आजारी आहेत, भुजबळ म्हणून आहेत. आता मी इंग्रजी शिकवणार आहे 9वी 10वीच्या वर्गावर जाऊन. म्हणजे मी काय करेन, हा अभ्यास करायचा फायदा कोणाला होईल? मला होईल का त्या मुलांना होईल? त्यांना पण होईल, पण मला जास्त होईल का नाही? मला कळेल का नाही पास्ट काळ कुठला, प्रेझेंट काळ कुठला, कुठला शब्द वापरायचा, काय करायचा. तर तुम्हाला आता आपलं नशीब आहे तुमचं, बघा तुम्ही लकी आहात. का लकी आहात? तर CBSE board तुम्हाला येत आहे. आता CBSE board येण्याचा अर्थ तुम्हाला एक मोठं प्रवेशद्वार मोकळं झालं. कुठेही आणि काही कॉलेजेस आहेत का नाही ते CBSEचे आहेत किंवा वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट आहेत, ते काय म्हणतात, CBSEचे मार्क दाखवा आम्हाला, ह्याचे नका दाखवू, बोर्डाचे दाखवू नका, CBSEचे आहेत का तर आम्ही ऍडमिशन देतो. बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या शाळेमध्ये CBSE board नसल्यामुळं दुसऱ्या शाळेत जातात, बरोबर आहे? कारण त्यांना वाटतं की दिल्लीला आता या बोर्डाचे मार्क्स चालतील का? या शाळेमध्ये आता तुमचा एखाद्याचा पालक आहे आणि त्यांची बदली समजा दिल्लीला झाली, तर हे 10वीचे मार्क घेऊन तुम्ही तिथं गेला, तुम्हाला अडचण होणार. पण CBSE असेल तर ते देशभर चालतं. हा, म्हणजे आता मला फार फडणवीसांनी काल निर्णय घेतला, मला इतका आनंद वाटला की किती हुशार माणूस आहे हा मुख्यमंत्री. आपण हुशार माणसाच्या बरोबर राहायचं कायम आयुष्यात. तर मला म्हटलं लक्षात तेवढं त्यांनी, म्हणजे आता या मराठी माध्यमाच्या शाळेतल्या कुठलाही 10वी झालेला विद्यार्थी कुठल्याही देशामध्ये गेला CBSEचे मार्क घेऊन जाईल, तो स्पर्धेत उतरेल ना, आणि एका त्या मुलांच्या पण पुढे जाईल. तर तुमचे शिक्षक चांगले आहेत का नाही?
मस्त आहेत शिक्षक तुमचे, त्या शिक्षकांपेक्षा भारी आहेत. आपण वेगवेगळे आता प्रयोग करणार आहेत. ते शिक्षक एवढे चांगले असल्यामुळं वेगवेगळ्या आयडिया आपण वापरणार आहोत. उदाहरणार्थ म्हणून तुम्हाला मी उदाहरण दिलं मगाशी, कसलं दिलं? महाभारतामधला अग्निबाण आता नाही चालणार, बरोबर आहे का नाही? आता नवीन काय चाललंय म्हणजे उदाहरणार्थ बघा, मला आठवतंय, मी तुम्हाला बोललो मी, प्लेगमध्ये माझे 2 मामा गेले, माझे आजोबा गेले, एक जाईपर्यंत दुसरा गेला, दुसरा जाईपर्यंत तिसरा गेला, उदाहरणार्थ. परंतु त्याच्यावर औषध शोधून काढलं. कोरोनाचं औषध बघा, कोरोनाच्या वेळेला आपण लस शोधून काढली का नाही? आपली लस तर जगामध्ये गेली, पण आपण जी लस शोधून काढली की 6 महिने सुद्धा लावले नाही आपण. एखादी लस शोधायला, एखादं औषध शोधायला 10-10 वर्ष, 12-12 वर्षाचा काळ असतो कंपल्सरी. 10 वर्षाशिवाय ते औषध बाजारात येत नाही. मग ते वेगवेगळे प्रयोग करतात, पहिल्यांदा प्राण्यांवर करतात, मग काही त्यांच्या ते पण माहीत पाहिजे, काही लॅबोरेटरी असतात, म्हणजे गेलो लॅबोरेटरी, मग त्या लॅबोरेटरी काय करतात की काही माणसांना पैसे देतात, ते म्हणतात काळजी करू नका, तुम्हाला काय झालं तर आम्ही नुकसान भरपाई देऊ, बरोबर आहे. मग ते त्यांच्यावर औषधांचे प्रयोग करतात, ते पैसे देतात त्यांना, आणि मग ते सक्सेस झालं की मग ते बाजारात येतं. त्याला 10-10 वर्ष लागतात. परंतु कोरोनाच्या कालावधीमध्ये वेळच नव्हता, म्हणून पटापटा प्रयोग केले. त्यामुळे काही दुष्परिणाम पण आता होतात का नाही? कारण काय होतात दुष्परिणाम, तेवढा वेळच नव्हता. आपण वेळ नसताना काय करतो, आपण डेअरिंग करतो. समजा आपली मैत्रीण पटदिशी समोर गाडी येते, मैत्रीण आणि मैत्रिणीचं लक्षच नाही, आपण काय करतो, तिला पटदिशी ओढतो. आपण आपली काळजी करतो का? नाही करत. बघा आता कित्येक फोटो येतात, भूकंप झाला आणि काय झालं, लहान छोटा मुलगा आहे, म्हणजे आई त्याच्या अंगावर झोपलेली असती, त्याला वाचवती. 2 वर्षाचा मुलगा असतो, 1 वर्षाचा असतो. हे सगळं आपल्याला सायन्स शिकवतो. जसं साहित्यिक आहे, साहित्यिक हा सुद्धा आता समजा हिंदीचे शिक्षक आहेत, मराठीचे शिक्षक आहेत, हे सुद्धा काय करतात, साहित्यिक एखादी घटना लिहितो, घटना लिहिल्यावर काय होतं, त्याचा उपयोग सायंटिस्ट करून घेतात. ती घटना त्यांना माहीत नसते, त्याचा उपयोग होतो, मग त्याच्यावर औषध घेतलं जातं. तर सायन्स हे महत्वाचं तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे. तेव्हा आपल्या शाळेमध्ये विज्ञान दृष्टिकोन निर्माण करा. पण त्यासाठी तुम्ही त्या असं नाही वाचायचं, आपण आपल्या गोष्ट लक्षात ठेवायची. गोष्ट लक्षात ठेवली का, आता मी काय करतो, माझं पण लक्षात राहतं, मी गोष्ट तयार करतो. माझे लेख चालू आहे, मी काय करतो, गोष्ट रूपाने मांडतो, म्हणजे आवडतात लोकांना, लक्षात राहतं. कळलं तुमच्या? ठीक आहे.